सर्वांना नमस्कार. MyScholarPoint चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्वजण माझ्या व्हिडिओ पाहत आहात, सर्वजण माझ्या व्हिडिओला प्रतिसाद देत आहात, तर सर्वांचा धन्यवाद. आज आपण मसावी आणि लसावी कशाला म्हणतात ते आपण पाहणार आहोत. मसावी, आता मसावी म्हणजे काय? म म्हणजे मोठ्यात मोठा, त्यालाच आपण महत्तम असं म्हणतो. महत्तम, म म्हणजे मोठ्यात मोठा, सा म्हणजे सामायिक किंवा साधारण आणि वी म्हणजे विभाजक. वी म्हणजे विभाजक. मोठ्यात मोठा सामायिक विभाजक यालाच आपण मसावी असं म्हणतो. आपण पाहिलं त्या दिवशी विभाजक कसे काढायचे, विभाजक कशाला म्हणायचं. विभाजक म्हणजे त्या संख्येचे अवयव असतात आणि ते विभाजक कसे काढायचे आपण त्या दिवशी पाहिले. आता दोन संख्यांमध्ये मोठ्यात मोठा सामायिक विभाजक कसा काढायचा हे आपण पाहू. आपण उदाहरण पाहिलं, उदाहरणार्थ 12 घेऊ आणि 18 या दोन संख्यांचे आपण काय करू, विभाजक काढू. 12चे विभाजक 1, एकक स्थानी 2 आहे म्हणून ह्याला 2 नी भाग जातो. अंकांची बेरीज 3 आहे म्हणून ह्याला 3 नी भाग जातो, पुन्हा 4 नी भाग जातो, पुन्हा बेत्रिक 6 नी भाग जातो आणि 12 नी. विभाजक काढत असताना सगळ्यात लहान विभाजक 1, सगळ्यात मोठा विभाजक 12 आणि शेवटच्या विभाजकाच्या आधी जर ती समसंख्या असेल तर त्याचा निम्मा हा त्याचा विभाजक असतो. आता 18चे विभाजक काढू आपण. 1, 2, अंकांची बेरीज 3 येते म्हणून अंकांची बेरीज 9 येते म्हणून याला 3 नी भाग जातो, 3, 4 नी भाग जात नाही, 5 नी नाही, 2 आणि 3 चा गुणाकार 6, पुन्हा 9 आणि 18. अशा प्रकारचे आपण 12चे आणि 18चे विभाजक काढलेले आहेत. आता आपल्याला मसावी काढायचा. मसावी म्हणजे मोठ्यात मोठा सामायिक विभाजक. आता या दोन्ही विभाजकांमध्ये, दोन्ही संख्यांच्या विभाजकांमध्ये सारखे सारखे विभाजक कोणते ते पाहू आपण. ह्याच्यात एक सारखा आहे, ह्याच्यात एक सारखा आहे, ह्याच्यात 2 सारखा आहे, ह्याच्यात 2 सारखा आहे, ह्याच्यात 3 सारखा, ह्याच्यात पण 3 सारखा आहे, ह्याच्यात 4 आहे पण ह्याच्यात नाही, ह्याच्यात 6 सारखा आहे, ह्याच्यात 6 सारखा आहे, ह्याच्यानंतर काही दोन्ही संख्येमध्ये सारखे विभाजक नाही. तर आपल्याला विचारलंय मसावी, मसावी म्हणजे मोठ्यात मोठा विभाजक कोणता, मग मोठ्यात मोठा सारखा विभाजक झाला 6, म्हणून त्यांचा मसावी झाला 6.
मसावी झाल्या 6. तर पहा, या लहान संख्या आहेत म्हणून शक्य होतंय की म्हणून आपण काय करू शकतो, त्याचे विभाजक काढू शकतो. जर 3 अंकी संख्या असतील किंवा मोठ्या संख्या असतील तर त्याचे सगळे विभाजक काढणं सोपं नसतं. त्यावेळेस मात्र मग आपल्याला काय करावं लागतं, मूळ अवयव काढून त्यांचा मसावी काढ. आपण 2 अंकी संख्येचा मसावी कसा काढायचा पाहिला. आता जर तीन अंकी संख्या जर दिल्या तर त्यांचा मसावी कसा काढायचा. आता आपण 2 अंकी संख्येचा काढला, 12चा आणि 18चा आपण काय केलं, विभाजक काढलेले आहेत. आता आपण 36 चे विभाजक काढून घेऊ. सगळ्यात लहान विभाजक 1, सगळ्यात त्याच्या पुढचा 2, अंकांची बेरीज 9 येते म्हणून 3 नी भाग जाते, 4 नी भाग जाते, 6 नी भाग जातो, 2 नी गेला, 3 ने गेला की 6 नी गेला, 6, 12 नी भाग जातो, 18 नी भाग जातो आणि 36. हे विभाजक आहेत. विभाजक पद्धतीने मसावी काढत असताना आपला एखादा विभाजक विसरू शकतो, त्यामुळे शक्यतो लसावी मसावी काढत असताना मूळ अवयव पद्धतीचाच वापर केला जातो. ते कशा पद्धतीने काढायचं ते आपण नंतर पाहू. आता या तिन्हीमध्ये सारखे अवयव जर विभाजक पाहिले, 1 1 1, ह्याच्यात 2 आहे, ह्याच्यात 2 आहे, ह्याच्यात 2 आहे, ह्याच्यात 3, ह्याच्यात 3, ह्याच्यात 3, ह्याच्यात 4 आहे, ह्याच्यात 4 आहे, पण ह्याच्यात नाही. आता ह्याच्यात आहे 6, ह्याच्यात 6 आणि ह्याच्यात 6. तिन्हीमध्ये मोठ्यात मोठा विभाजक काढायचा. आता 1 सारखा आहे, 2 पण सारखा आहे, 3 पण सारखा आहे, पण तो नाही घ्यायचा आपल्याला. तर सगळ्यात मोठ्यात मोठा कोणता आलेला आहे, 6 आलेला आहे. मग सगळ्यात मोठ्यात मोठा विभाजक हाच त्याचा मसावी असतो. म्हणजे या तिन्ही संख्यांचा मसावी बरोबर 6. ही प्रक्रिया जी आहे, ही पद्धत जी आहे ती जरा किचकट आहे किंवा खूप वेळ लावणारी आहे. त्याच्यामुळे सोप्या सोप्या पद्धतीने आपण मूळ अवयव पद्धतीने मसावी कसा काढायचा हे पाहू. मूळ अवयव पद्धतीने मसावी 12, 18 आणि 36. 12चे अगोदर मूळ अवयव काढू. मूळ अवयव म्हणजे मूळ संख्येनेच भागायचं याला. 2 नी भाग जातो, बेस आहे 12, पुन्हा 6ला 2 नी भाग जातो, बेत्रिक 6, आणि 3ला मात्र 3 नी भाग जातो, 3 1 3. आता 18चे मूळ अवयव काढू आपण. 2 नी जातो, बेस आहे 92 18, पुन्हा 3 नी जातो ह्याला 9ला, 3 त्रिक 9 आणि 3ला 3 नी जातो. पुढं आता ह्याला आपण काढू, बे एक बे, एक उरला, बे आठी 16, पुन्हा ह्याला 2 नी भाग गेला, 92 18, ह्याला 3 नी भाग गेला, 3 त्रिक 9, 3ला मात्र 3 नीच भाग जातो, 3 1 3. आता ह्याचे मूळ अवयव आपण काढलेले आहेत. आता मूळ अवयव 12चे लिहून काढू आपण. 12चे मूळ अवयव 12चे मूळ अवयव आहे 2 गुणिले 2 गुणिले 3. 18चे मूळ अवयव आहे, मूळ अवयव पाहिले आपण, ह्याच्यात 2, ह्याच्यात 2, ह्याच्यात 2 आहे, यात 2 आहे, ह्याच्यात आहे, पण मधल्या ह्याच्यात 2 नाही. मग ह्याच्यात 3, हे 3 आणि 3. म्हणजे पहा आपण ह्याला गोल करून घेऊ म्हणजे लक्षात येते. 3 3 मध्ये 3 3 सामायिक मूळ अवयव निघाला, 2 1 निघाला. मग जे सामायिक आलेले आहेत त्यांचा गुणाकार करायचा. सामायिक अवयवांचा गुणाकार बरोबर 2 गुणिले 3 म्हणजे बेत्रिक 6. हे ह्याचा मसावी आहे. यानंतर लसावी कशाला म्हणायचं? लसावी, लसावी म्हणजे लघुत्तम साधारण विभाज्य. लसावी, ल म्हणजे लहानात लहान किंवा त्याला आपण लघुत्तम म्हणू. सा म्हणजे सारखा किंवा सामायिक किंवा साधारण. वि म्हणजे इथं विभाजक नाही, आता इथं आहे विभाज्य. वि म्हणजे विभाज्य. तर पहा लघुत्तम साधारण विभाज्य. आता मागाशीच्या संख्या आपण पाहू, 12 आणि 18 यांचा आपल्याला लसावी काढायचा आहे. विभाज्य म्हणजे 12 आणि 18 ने कोणत्या संख्येला भाग जातो, निशेष भाग जातो, त्यालाच त्याचा विभाज्य असं म्हणतात. निशेष भाग गेला पाहिजे, 12नी पण गेला पाहिजे आणि 18नी पण गेला पाहिजे, पण तो असा विभाज्य निघाला पाहिजे की तो लहानात लहान. चला आपण 12ने विभाज्य संख्या काढू. 12 1 12, 12चाच पाडा, 12 दोन्ही 24, 12 आणि 12ला भाग जातो 24ला, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 साय 72, 12 सत्ती 84. 18चे 18 दोन्ही 36, 18 त्रिक 54, 18 18 18 36, 18 54, 18 चौक 72, 18 पंचे 90, 18 सहा 78, 18 सत्ते 26 असे आणि 18 8 44 असे त्याचे आपण काय केले, विभाज्य काढले. आता या 12 आणि 18 भाग जाणारे ह्या विभाज्य संख्या. आता याच्यामध्ये सारख्या कोणत्यात पाहू, ह्याच्यात 12, ह्याच्यात नाही, ह्याच्यात 24, ह्याच्यात नाही, ह्याच्यात 36, ह्याच्यात पण 36, पुढं 54, ह्याच्यात 72 आहे, ह्याच्यात पण 72 आहे. पण आपल्याला काय विचारलंय, लहानात लहान विभाज्य काढायचं आहे. मग लहानात लहान विभाज्य हा आहे 36, म्हणून यांचा लसावी बरोबर 36.
लसावी किती आला? 36. आता मूळ अवयव पद्धतीने कसा काढायचा लसावी हे पाहू. मूळ अवयव पद्धतीने मग सारखं 12 आणि 18 आपण मूळ अवयव वेगळे करून पण काढू शकतो किंवा एकदाच आपण त्यांचे मूळ अवयव सुद्धा काढू शकतो. वेगवेगळ्या पद्धतीने काढलं, ह्याला 3 नी जातोय, 3 चौक 12, 2 नी जातो, बे दुने 4, बे एक बे. ह्याला 3 नी भाग जातो, भाग दिला 3 6 18, पुन्हा 2 नी जातो, बे त्रिक 6, पुन्हा 3 नी जातो, 3 1 3. आता यांचा काढू आपण लसावी बरोबर बरोबर. आता लसावी बघा, सारखे असलेले अवयव गुणिले असाधारण अवयव, साधारण आणि असाधारण अवयव यांचा गुणाकार म्हणजेच लसावी असतो. आता साधारण म्हणजे सामायिक, सारखे. आता याचे अवयव आपण काढू. 12चे किती निघले? 3 गुणिले 2 गुणिले 2, 18चे 3 गुणिले 2 गुणिले 3. आता याच्यात सारखे कोणकोणते पाहू आपण. 3 3 2 2 हे सारखे निघलेले अवयव लिहू आपण. सामायिक अवयव, सामायिक अवयव बरोबर 2 गुणिले 3. आता सारखे नसलेले अवयव लिहू आपण. असामायिक अवयव, असामायिक अवयव, असामायिक अवयव. आता जे सारखे नाही ते, आता ह्याच्यात किती उरला? 2 उरला आणि ह्याच्यात 3 उरला, म्हणजे सारखे नसलेले 2 गुणिले 3, या सगळ्यांचा गुणाकार म्हणजेच लसावी. आता या सगळ्यांचा गुणाकार किती आला बरं का? सारखे असलेले अवयव, सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव, असामायिक अवयव बरोबर लसावी. सारखे असलेले अवयव किती निघले? 2 गुणिले 3 गुणिले सारखे नसलेले अवयव निघले 2 गुणिले 2. बघा यांचा गुणाकार बेत्रिक 6, 6 दुने 12, 12 त्रिक 36, 2 गुणिले 3 आहे इथं, 12 त्रिक 36. यांचा लसावी आला 12 त्रिक 36. यानंतर आपण लसावीवर कशा प्रकारचे परीक्षेत प्रश्न येतात ते नंतर पाहू. आता तीन संख्या दिलेल्या असताना तिन्ही संख्यांचा एकदाच कसा लसावी आणि मसावी काढायचा आपण पाहू. संख्या घेऊ आपण 30 पहिली संख्या, दुसरी 36 आणि तिसरी घेऊ 90.
यांचा तिन्हीचा एक वेळ एकदाच काढायचा, लसावी मसावी एक वेळेसच काढू आपण एकदाच. तर पहा, या तिन्हीला कुणी भाग जाते? तिन्ही संख्येला तीननी भाग जाते. ह्याच्या अंकाची बेरीज 3 आहे, ह्याच्या अंकाची बेरीज 9, ह्याच्या अंकाची बेरीज 9, म्हणजे तीननी भाग जाते. तीननी ह्याला भाग दिला, 3 10 30. आता तीननी 36 ला भाग देऊ. अगोदर तीननी ह्या 3 ला भाग देऊ, 3 1 3, पुन्हा या 6 ला भाग देऊ, 3 2 6. तीननी पहिल्यांदा पुन्हा ह्या 9 ला भाग देऊ, 3 त्रिक 9, हा शून्य जशाच तसा. आता या तिन्हीला दोननी भाग जाते, दोननी भाग देऊ. बघा, बे पंचे 10 आणि ह्याला भाग दिला बे सहा 12. आता 3 ला भाग देऊ पहिल्यांदा, बे एक बे एक, उरला बे पंचे 10, 15 आले. तर पहा, ह्यांचा आता तिन्ही मध्ये सारखा अवयव निघेल का? नाही. ह्याला पाचनी जाते, ह्याला पाचनी जाते, पण ह्याला नाही पाचनी जात. ह्याला तीननी जाते, दोननी जाते, ह्याला तीननी जाते, पण ह्याला नाही तीननी जात. म्हणजे आता तिन्ही मध्ये सारखे अवयव एवढेच निघले, एवढेच निघले, म्हणून ह्यांचा मसावी किती येईल मग? सारखे अवयव किती निघले? 3 गुणिले 2 बरोबर ह्यांचा मसावी बरोबर आला 6. आता पुढे आपण आणखी अवयव काढत जायचं. बघा, ह्याला पाचनी जाते, ह्याला पाचनी जाते, ह्याला नाही जात तर तसाच अंक ठेवायचा. ह्याला पाचनी देऊ, 5 1 5, हे 6 जशाच तसे ठेवायचे आणि ह्याला भाग जातोय 5 त्रिक 15. आता ह्या दोन्हीला पण तिन्ही भाग जातोय, तिन्ही भाग देऊ, हा एक तसा, 3 दुने 6, 3 1 3. आता ह्या जोपर्यंत शेवटी सगळीकडे एक येत नाही तोपर्यंत आपण भाग देत राहायचं. आता ह्या दोनला दोन्ही भाग जाते, एकला एक तशाच तसा, बे एक बे एक, तीन इकडं आता एक एक आलेले, म्हणजे आपला हा पूर्ण भागाकार संपलेला आहे. आता हे सगळे अवयवांचा गुणाकार म्हणजेच काय येतो? लसावी. आता लसावी बरोबर सगळ्या अवयवांचा गुणाकार 3 गुणिले 2 गुणिले 5 गुणिले 3 गुणिले 2. बघा, बेत्रिक 6, 6 पंचे 30, 30 दुने 60, 60 त्रिक 180. म्हणजे यांचा लसावी आला 180 आणि मसावी आला 6. एकदाच काढलं लसावी आणि मसावी अशी तीन संख्या एकत्र घेऊन आपण हे काढू शकतो. अशा प्रकारे लसावी आणि मसावी कसा काढायचा हे आपण पाहिलं. यानंतर आपल्याला लसावी आणि मसावीवर कशा प्रकारची उदाहरणे येतात ते आपण पाहू. मसावी आणि लसावी यांच्यावर आधारित कशा प्रकारचे उदाहरणं येतात ते आपण पाहू. एक पहिलं उदाहरण घेऊ आपण, 360, 108 आणि 252 यांचा मसावी किती. आता यांचा मसावी आपण मूळ अवयव पद्धतीनं काढू. आपण पाहिलं की वेगवेगळे मूळ अवयव काढून सुद्धा आपण त्याचा मसावी काढू शकतो किंवा एकत्र मांडून सुद्धा आपण यांचा मसावी काढू शकतो. पहिली संख्या आहे 360, दुसरी आहे 108, तिसरी आहे 252. यांचा आपण काय करू? मसावी काढू. मसावी म्हणजेच सामायिक अवयवांचा गुणाकार, यालाच आपण मसावी म्हणतो. आता या तिन्हीला कुणी भाग जाते पाहू आपण. बघा, ह्यांच्या अंकाची बेरीज 9 येते, याच्या अंकाची बेरीज 9 येते आणि याच्या पण अंकांची बेरीज 9 येते. 9 बेरीज येते म्हणजे या तिन्ही संख्येला 3ने भाग जातो. मूळ अवयव पद्धतीनेच आपण हे काढणार आहोत. 3ने भाग देऊ, 3 1 3, 3 2 6, 0 जशास तसा. पुन्हा ह्याला 3ने भाग देऊ, अगोदर 10ला देऊ, 3 त्रिक 9, 1 उरला 18 झाले, 3 6 18. पुन्हा ह्याला देऊ 3ने भाग, 3 8 24, 1 उरेल 12 झाला, 3 चौक 12. परत ह्यांच्या अंकाची बेरीज 3 येते, ह्याची 9 येते आणि ह्याची 12 येते, म्हणजे या तिन्ही संख्येला 3ने भाग जातो. 3 चौक 12, 0 जशास तसा, 3 1 3, 3 2 6, 3 2 6, 2 उरले, 2 4 आले, 3 8 24. आता पहा, ह्याला ह्याच्या एकक स्थानी 2, ह्याच्या एकक स्थानी 0, ह्याच्या एकक स्थानी 8, याला तिन्हीला 2 भाग जातो. बे दुने 4, 0 जशास तसा, बे सहा 12, बे एक बे, बे चौक 8. परत आणखीन ह्या तिन्हीला पण 2 भाग जातो. बे दहा 20, बे त्रिक 6, बे साते 14. आता पहा, आता ह्याला 10ला 2 जातो, 5 जातो, ह्याला नाही जात. ह्या दोन्ही मूळ संख्या आहेत. ह्या तिन्हीला आता कुठला सामायिक विभाजक निघत नाही. म्हणजे एवढे जे विभाजक सामाजिक निघलेले तेच त्यांचा मसावी असेल, त्यांचा गुणाकार करून घेऊ. म्हणून मसावी बरोबर 3 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 2, 3 त्रिक 9, 9 दुने 18 आणि 18 दुने 36. हा ह्या तीन संख्यांचा मसावी आहे. अतिशय सोप्या पद्धतीने, शॉर्टकट पद्धतीने, किती मोठ्या संख्या असल्या तरी आपण तिन्हीला एकदाच जर आपण त्याचे अवयव काढले तर ते पण लवकर होतंय. यानंतर पुढचं उदाहरण पाहू. 8, 12, 20 आणि 36 या चार संख्या दिलेल्या आहेत आणि त्यांचा लसावी काढायचा. लसावी किती असं विचारलेलं आहे. तर पहा, चारही संख्या एकदाच मांडायच्या, 8, 12, 20 आणि 36. आणि चारीला आपण काय करणार आहोत, एकदाच भाग देणार आहोत. ते मूळ अवयव आणि भाग द्यायचा. 4 दुने 8, 4 त्रिक 12, 4 पंचे 20 आणि 4 नवे 36. आता पहा, याचे आणखीन अवयव, हा मूळ अवयव 2, ह्याला 2 जातो पण ह्याला नाही जात, ह्याला पण नाही जात, ह्याला पण नाही जात. म्हणजे ह्यांचा एकच हा सामायिक विभाजक निघलेला आहे 4. म्हणून या चार संख्येचा मसावी बरोबर 4, मसावी बरोबर 4.
ह्याचा मसावी 4 आलेला आहे, पण आपल्याला विचारले लसावी किती. मग आपण काय करू, परत आणखी पुढे भाग देऊ. ह्याला 2 जाते, ह्याला नाही जात, ह्याला नाही जात, ह्याला नाही जात, तर याला 2 भाग देऊ. बे एक बे, 3 जशास तसे, 5 जशास तसे, 9 जशास तसे. आता ह्याला 3 भाग जाते, 3ला 9ला पण 3 भाग जाते, मग 3 भाग देऊ. एक जशास तसा, 3 1 3, 5ला भाग जात नाही, 5 जशास तसे मांडायचे, 3 त्रिक 9. आता या 5ला 5 नी जातो पण 3ला नाही जात, मग 5लाच भाग देऊ. 1 जशास तसे, हा 1 जस, 5 1 5 आणि 3 जशास तसे. आता 3ला भाग द्यायचा, 1 ह्या 1 जशास तसा, 3 1 3. खाली जोपर्यंत 1 1 येत नाही तोपर्यंत आपण भाग देत राहायचं. आता ह्याचा लसावी बरोबर किती, लसावी बघा किती, 4 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 3, 4 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 3, 4 दुने 8, 8 त्रिक 24, 24 पंचे 120 असे, 120 गुणिले 6, 120 गुणिले 6, नाही 4 दुने 8, 8 त्रिक 24, 24 पंचे 20 असे, 120 गुणिले 3 करायचं, 12 त्रिक 36, म्हणजे ह्यांचा लसावी आला 360. ह्याला अवयव 360, म्हणून यांचा लसावी बरोबर 360.